नमस्कार, आज आपण वर्ष ते 2 वर्षपर्यंत टिकणारा काळा मसाला किंवा गरम मसाला कसा बनवायचा हे पाहणार आहोत. यासाठी इथे आपण अर्धा किलो धणे घेतलेले आहेत. धणे सर्वप्रथम निवडून एखादं ऊन दाखवून घ्यायचं. यानंतर घेतले आपण स्टारफूल, हे 25 ग्रॅम घेतलेलं आहे आपण. मसाला वेलची घेतली ती 50 ग्रॅम, हिंग 50 ग्रॅम घेतलेला आहे, हळद आपण 50 ग्रॅम घेतलेले आहे, दालचिनी 25 ग्रॅम घेतलेले आहे, सुंठ 25 ग्रॅम, एक जायफळ घेतलेला आहे, शहाजिरे आपण 10 ग्रॅम घेतलेले आहे, खसखस 50 ग्रॅम, मिरी ही 25 ग्रॅम घेतलेली आहे, लवंग 25 ग्रॅम घेतलेले आहे, बडीशोप आपण 50 ग्रॅम घेतलेले आहे, जिरे आपण 50 ग्रॅम घेतलेले आहेत. येथे आपण तेजपान 50 ग्रॅम घेतलेला आहे, जावित्री आपण 5 ग्रॅम घेतलेले आहे, नाकेश्वर एक 10 ग्रॅम घेतलेला आहे, हिरवा वेलदोडा आपण 5 ग्रॅम घेतलेला आहे, तसंच रामपत्री देखील 5 ग्रॅम घेतलेली आहे आपण आणि काळा वेल घेतलेला आहे 10 ग्रॅम घेतलेला आहे. आता मसाल्याला कलर येण्यासाठी मिरची ही छान अशी सुकून घेतली. इथे बेडगी मिरची घेतलेली आहे आपण पाव किलो घेतलेली आहे. काश्मीरी मिरची घेतलेली आहे ही आपण पाव किलो घेतलेली आहे. यामुळे रंग छान येतो आपल्या याला, तिखटपणा कमी असतो. त्यानंतर इथे जळगाव चपाटा घेतलेली आहे, ही आपण 125 ग्रॅम घेतलेली आहे. यानंतर लवंगी मिरची घेतलेली आहे, ही पण 125 ग्रॅम घेतलेली आहे. यामुळे मसाल्याला थोडा तिखटपणा येईल. बघा आपल्या मिरच्या छान अशा सुकवून घेतलेल्या आहे आपण ह्या. यानंतर 300 ग्रॅम आपण खोबरं घेतले आहे, किसून घेतलेलं आहे. किसून घेतल्यामुळे खोबरं हे छान मिक्स पण होतं आणि लवकर दळलं जातं व्यवस्थित त्यासाठी, आणि भाजलंही व्यवस्थित जातं. आता इथे मसाले भाजण्यासाठी मी लोखंडी कढईचा वापर केलेला आहे. सर्वात प्रथम आपण इथे धणे भाजून घ्यायचे आपल्याला. हे सुके मसाले, आपल्याला इथे तेल वगैरे टाकायचं नाही आहे आणि कमी तेलामध्ये आपण हे मसाले भाजणार आहोत. मसाला आपला आज सर्वात प्रथम धणे छान असे थोडंसं सुगंध येईपर्यंत आपल्याला हे मंद गॅसवर भाजून घ्यायचे आहे. बघा आपले धणे छान भाजून झाले तर मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे, तुम्ही घमेलं किंवा परातीत काढून घेऊ शकता. आता इथे पोहे खायचा एक चमचा सेट करून घेतला आहे. या चमच्याने एक छोटा चमचा आपण तेल टाकून घेतलेलं आहे. यामध्ये थोडीशी बडीशोप, इथे तुम्ही बडीशोप, जिरे, शहाजिरे हे एकत्र देखील भाजू शकतात, पण मी हे वेगवेगळे भाजून घेत आहे. बघा आता इथे बडीशोप आपण छान भाजून घेतलेले आहे, तीही आपण काढून घ्यायची आहे. यानंतर परत आपण एक चमचा छोटा थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता तेलाचा वापर खूप कमी कमी केलेला आहे. इथे शहाजिरे आपण भाजून घेत आहोत. मग आपले मसाले हे छान असे भाजले गेले आहे. मंद गॅसवरच मसाले भाजायचे, खूप जोरात गॅस करायचा नाही आहे. जे जे मसाले भाजले ते आपण एका याच्यामध्ये काढून घ्यायचे. फक्त लवंगा आणि मिरे हे एकत्र भाजत आहे, तर याला फक्त एक अर्धा चमचा आपण तेलाचा वापर करतो इथे.
याच पद्धतीने आपण सर्व मसाले भाजून घ्यायचे आहे, पण काही मसाल्याला थोडंसं तेल जास्त टाकावं लागतं आपल्याला. आता हे आपण काढून घेतले, त्यानंतर आपण परत थोडं तेल टाकून घेतलेलं आहे. मसाला वेलची टाकून घेणार आहोत आणि ही मसाला वेलची छान अशी टम फुगली गेली की आपली भाजली गेली असं समजायचं. तीही आपली भाजली गेल्यानंतर काढून घेतलेली आहे आपण. मसाले छान असे भाजले गेले की त्याचा सुगंधही छान असा दरवळला जातो. बघा आता इथे आपण थोडंसं 1-2 चमचे तेल टाकून घेतले. यामध्ये हळकुंड जे आहे ते फोडून घ्यायचे आपल्याला आणि छान असे फुलून येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. बघा आपलं हळकुंड पण छान असं भाजलं गेलं आहे. आता याच याच्यामध्ये आपण थोडंसं परत तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता स्टारफूल आहे, जे चक्रीफूल पण म्हणू शकता, ते भाजून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व मसाले हे भाजून घ्यायचे. आता हिंग भाजताना आपल्याला थोडासा तेलाचा वापर थोडा जास्त लागेल, कारण हिंग हा छान असा फुलला गेला पाहिजे. म्हणजे तो जर आपण मसाला भाजताना तेलाचा वापर जास्त केला तर तो कांडप यंत्रामध्ये व्यवस्थित असा कुटला जात नाही आणि मसाला आपला थोडासा जाडसर असा तयार होतो आणि मसाल्याचे देखील असे खडे तयार होतात. यासाठी मसाल्याला थोडा कमी तेलामध्येच भाजला गेला पाहिजे. तर यासाठी काही हिंग, खडे मसाले जे आहे काही ते आपल्याला कुटून घ्यावं लागतात. जसं आता सुंठ देखील आपण ही कुटून घेतलेली आहे, त्यामुळे छान भाजलीही जाते. जसे की हिंग, हळद हे आपण फोडून भाजले, त्यामुळे छान असे भाजले जातं व्यवस्थित आणि फुलता देखील. आता आपलं सुंठ देखील हे भाजून झालेलं आहे, तर आपण हेही काढून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपण एक एक करत आपले मसाले हे छान असे भाजून घेत आहोत. आता इथे जिरे भाजताना देखील मी एखाद चमचा तेलाचा वापर करत आहे, यामुळे जिरे हे छान असे फुलले जातात तेलामुळे आणि एक सुगंधही छान येतो आपल्या जिऱ्याला. तसे प्रत्येक भागाभागामध्ये मसाला बनवण्याची पद्धत देखील वेगवेगळी असते आणि तो मसालाही वेगवेगळा असतो. बघा इथे आपले जिरे भाजून झालेले आहेत. आता आपण इथे यामध्ये थोडं तेल टाकून घेतलेलं आहे. यामध्ये दालचिनी ही आपल्याला भाजून घ्यायची आहे. बघा आपण तेलाचा आहे ना कमीत कमी वापर केलेला आहे की आपला मसाला हा जास्त खूप तेलकट पण होऊ नये यासाठी. बघा दालचिनी आपली छान अशी भाजली गेली. यामध्येच आपण जायफळ होतं ते कुटून घेतलेलं आहे आणि तेही त्यामुळे परतवून घेतलेलं आहे. जायफळ आपल्याला खूप जास्त भाजायचं नाही आहे, अगदी कमी याच्यामध्ये आपल्याला मंद गॅसवरच हे मसाले भाजायचे आहे. आता यानंतर रामपत्री, जावित्री हे एकत्रच भाजून घेणार आहे, मसाला वेलची. तसेच आपण इथे वेलदोडा घेतलेला आहे आणि नाकेश्वर, हे 3-4 जे पदार्थ आहे आपण ते हे एकत्रच भाजून घेतलेले आहेत. तुम्ही हे वेगवेगळे देखील भाजू शकता. हे मसाले खरं तर कच्चे टाकतात, पण कच्चे कसं मसाले टाकले की काही वेळेस कसं ओलसरपणा असतो काही मसाल्यांमध्ये, तर हा थोडासा आपण गरम केल्यामुळे हा ओलावा निघून जाईल आणि त्यातल्या तेलामुळे एक सुवास देखील छान असा आपल्याला मसाल्याला मिळेल. यासाठी हे मसाले आपण भाजून घेत आहोत. तुम्ही इथे कच्चेही टाकले तरी चालेल. आणि सर्वात नंतर आपण काळा वेल आहे तोही भाजून घ्यायचा आहे आपल्याला.
हा जास्त आपल्याला खूप जास्त भाजायचा नाही आहे, कारण हा थोडासा परतला देखील गेला की लगेच असा आकसून जातो तो, म्हणजे असा ज्या प्रमाणात असं मोठी साईज असते त्याच्यानंतर भाजल्यानंतर आहे ना कमी साईजमध्ये होतो, या पद्धतीने होऊन जातो. आता सर्वात शेवटी आपण इथे खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं आपण सुकंच भाजायचं आहे आणि मंद गॅसवरच भाजायचं आहे, कारण गॅस जोरात केला तर तळायला खोबरं असं पटकन काळपट होतं. यासाठी खोबरं असं छान भाजून झालं की आपल्याला हे वेगळ्या ताटामध्ये थंड होण्यासाठी बाजूला काढून घ्यायचं आहे. आपल्याला ज्या मसाल्यामध्ये आपल्याला हे खोबरं टाकायचं नाही लगेच. मग आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. आता यामध्येच आपण खसखस देखील भाजून घ्यायची आहे. आता ही खसखस आणि खोबरं हे आपण वेगळं देणार आहोत दळण्यासाठी एकत्र. आता इथे खसखस आपण भाजून झाली. खसखशीमुळे भाजीला असा रंगही छान येतो आणि तेल सुटलं जातं, जे आपल्या भाजीला तरी वगैरे येते ना तीही या खसखशीमुळे येते. तर ही खसखस आपण इथे 50 ग्रॅम टाकलेली आहे, तुम्ही इथे थोडीशी जास्तही टाकू शकता. मग आपली खसखस अशी फुलली जाते, तर जास्त जोरात गॅस करायचा नाही, ते मंद गॅसवरच आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. मग आपली खसखस छान भाजली गेली, आपण ही खोबऱ्याच्या मिश्रणातच आपण याच्यात टाकून घ्यायची आहे आणि हे दोन्ही मिश्रण आपल्याला वेगळं दळायला द्यायचं आहे, म्हणजे वेगळ्या भांड्यामध्ये तुम्ही काढून देऊ शकता. मसाला अजून छान होण्यासाठी अजून दुसरा मसाला घेतलेला आहे. इथे शहाजिरे 10 ग्रॅम घेतलेले आहे, तेजपान घेतलेले आहे आपण 10 ग्रॅम, नाकेश्वर 5 ग्रॅम घेतलेला आहे, जावित्री आपण 10 ग्रॅम घेतलेली आहे, वेलदोडा 10 ग्रॅम घेतलेला आहे आणि कबाबचिनी. आता हे मसाले आपण कच्चे टाकून घेतले. त्यानंतर आपण दालचिनी, स्टार फूल आणि एक जायफळ घेतलेलं आहे आणि मसाला वेलची 10 ग्रॅम घेतलेली आहे. आता इथे आपण 1 ते 1.5 चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये हे सर्व मसाले टाकून घ्यायचे आपल्याला आणि हलकेसे भाजून घ्यायचे आपल्याला. सर्वात प्रथम आपण मसाला वेलची थोडीशी भाजून घेऊ, म्हणजे ती फुलली जाते यासाठी. बघा भाजल्यानंतर आहे ना ती अशी टम फुगली जाते मस्त, म्हणजे आतपर्यंत ती व्यवस्थित भाजली जाते. त्यानंतर आपण हे बाकीचे दालचिनी आणि स्टारफूल टाकून घेतलेलं आहे आणि जायफळ सगळ्यात शेवटी कुटून टाकायचे आपल्याला. बघा हे मसाले भाजले की आपण हे मसाल्यामध्ये टाकून घेऊ, यामुळे मसाल्याला एक फ्लेवर खूपच छान येतो. तुम्ही या पद्धतीने मसाला तयार करून बघा, नक्की पुढच्या वर्षी याच पद्धतीने तुम्ही मसाला तयार करणार. आता सर्वात शेवटी आपल्याला मिरच्या भाजायच्या आहे. तर इथे मिरच्या ह्या थोड्या थोड्या करतच आपण यामध्ये भाजणार आहोत, कारण जास्त मिरच्या टाकल्यात की हलवायला थोडंसं जड जातात आणि त्या अशा खालून वरतीपर्यंत व्यवस्थित एक साईडने लगेच अशा भाजल्या जातात, म्हणून ह्या मिरची देखील आपल्याला मंद गॅसवरच थोडंसं भाजायचं आहे. आणि थोडंसं तेलाचा वापर इथे थोडासा नॉर्मल थोडं जास्त करायचं आहे आपल्याला. मिरची अशी छान भाजली गेली की ह्या सगळ्या प्रकारच्या मिरच्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. बेडगी मिरची, काश्मीर मिरची यामुळे मसाल्याला तरी देखील छान येते आणि रंगही सुरेख येतो. येथे तुम्ही रसगुल्ला मिरची, वेगवेगळ्या मिरचीचा मसाल्याला वापर करू शकता किंवा शक्य असेल तर तुम्ही एखाद मिरची कमी जास्त टाकू शकता इथे.
बघा, आपला मसाला पूर्ण भाजून झालेला आहे. हा थंड होऊन द्यायचा आहे आणि आता हा कांडप यंत्रावर दळून आणायचा आहे. तर यासाठी आता मसाला वेगळा आणि खोबरं आणि खसखस आपण वेगळी घेतलेली आहे. बघा, इथे कांडप यंत्रातून आपण मसाला दळून आणलेला आहे. तुम्ही मसाल्याचा रंग देखील पाहू शकता आणि मसाला हा अगदी बारीक छान असा दळला गेला आहे, म्हणजे कुटला गेला आहे व्यवस्थित. यासाठी आपण मसाल्याला तेलाचा वापर आपण थोडं कमीत कमी केलेला आहे. अगदी छान असा आपला हा मसाला तयार झाला आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.